निसर्गाला देव मानणारी आमच्या कोकणची संस्कृती, इथंच मनोभावे होते आई माऊली सातेरीची भक्ती. जगभर पसरली आहे इथल्या देवी देवतांची महती. आम्ही घेऊन येतोय कोकणातल्या गावागावातील मंदिरांची माहिती. जाऊ देवाची या गावा. आषाढी विशेष फक्त कोकणसाद लाईव्हवर.
विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता नाही ठाव उरला, आजी दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल. संतांच्या या उक्तीप्रमाणे आपल्याला चराचरात विठ्ठलाचं रूप आहे आणि हे विठ्ठलाचं रूप पाहण्यासाठी सर्व वारकरी बांधव हे आषाढी कार्तिकी एकादशीला पंढरपूर असेल, जिथे जिथे विठ्ठलाची मंदिर आहे त्याच ठिकाणी दर्शनाला जात असतात. आपण आता अशाच एका मंदिरात ठिकाणी आपण आलेलो आहोत, जे नाधवडेतील मंदिर आहे. नाधवडे गावची आपण जर एक परंपरा पाहिली तर एकूण 12 मंदिरं आणि एक मशीद असलेलं सर्व धर्म समभाव जपणारं हे गाव आहे आणि या गावच्याच विठ्ठल मंदिरात आपण आता आलेलो आहोत. या विठ्ठल मंदिराची नेमकी आख्यायिका काय आहे हे आपल्या कोकणसाद लाईव्हच्या जाऊ देवाच्या गावा या विशेष कार्यक्रमात आपण आज थेट जाणून घेणार आहोत. चला तर पाहूया आपण काय आहे या गावच्या विठ्ठल मंदिराची आख्यायिका.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेचे काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेचे काठी डाव मांडिला. ओ विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जाणारं वैभववाडी तालुक्यातलं एक विठ्ठलाचं पवित्र स्थान म्हणजे नाधवडे गावचं विठ्ठल रखुमाई मंदिर. आपण आता तिथेच आलेलो आहोत. या मंदिराच्याच पवित्र स्थानात आपण आहोत. मी जेथे उभा आहे त्या मंदिराच्या भूगर्भातून आलेल्या या झऱ्याच्या ठिकाणी उभा आहे. हा जो झरा आहे तो हा मंदिराच्या भूगर्भातून आलेला आहे, म्हणजे साक्षात विठ्ठल रखुमाईच्या पदस्पर्शाने पावन झालेली जी मूर्ती तिथे मूर्ती आहे त्या मूर्तीच्या ठिकाणाहूनही दोन्ही बाजूचे जे झरे आहेत, एक आहे तो विठ्ठलाच्या पायाजवळून आलेला झरा आहे आणि दुसरा आहे तो रखुमाईच्या पायाजवळून आलेला हा झरा आहे, अशी येथील आख्यायिका आहे. आणि या मंदिराच्या जर समोर जर आपण पाहिलं तर गोठणा नदी आहे, ती चंद्रभागा म्हणून ओळखली जाते. इथले ग्रामस्थ आहेत ते या नदीला चंद्रभागा म्हणून म्हणतात आणि त्याच चंद्रभागेच्या वरती आपण पाहिलं तर इथे पुंडलिकाचं मंदिर देखील त्याची स्थापना करण्यात आली आहे. पुढे आपण गेलो तर मंदिराच्या आपण पायरीवरतीच आपण नामदेव पायरीची स्थापना करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर गरुड खांब आणि त्यानंतर विठ्ठल रखुमाई मंदिर, म्हणजे साक्षात पंढरपूरच इथे अवतरलेलं आहे. प्रति पंढरपूरच हे स्थान आहे आणि याच प्रतिपंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाधवडेच्या विठ्ठल रखुमाई मंदिराची नेमकी आख्यायिका काय आहे आणि याची आपण सर्व महती आहे ती इथल्या जाणकार मंडळींकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग पाहूया या मंदिराची काय आख्यायिका आहे, काय महती आहे ती पाहूया.
या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा
नाधवडे गावच्या या विठ्ठल रखुमाई मंदिराची नेमकी काय आख्यायिका आहे, कशी याची निर्मिती झाली, या सर्व बाबत आपण माहिती जाणून घेणार आहोत. इथले आपल्यासोबत गावचे ग्रामस्थ आहेत, शेटे सर आहेत जे निवृत्त शिक्षक आहेत. गुरुजी, काय सांगाल एकंदरीत या मंदिराबाबतची काय आख्यायिका आहे, कधी या मंदिराची निर्मिती झाली, कसं याची पूर्ण या वर्षभरात येथे कार्यक्रम साजरे होतात, संपूर्ण याची काय माहिती सांगाल?
सांगतो. भगवंताला नमस्कार करून या आमच्या नाधवडे गावी 12 दैवतांची 12 मंदिरं आहेत आणि त्याच्यातलंच हे विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये शेकडो वर्षापूर्वीपासून आषाढी एकादशीच्या वारीला, कार्तिकी एकादशीच्या वारीला गावातून भाविकांची दिंडी पांडुरंगाच्या, विठ्ठलाच्या, पंढरीनाथाच्या दर्शनासाठी सगळे भाविक लोक तर विठ्ठल नामाचा जयघोष करून हरिनामाच्या गजरात गावठणाच्या मध्यावर एक चवाटीचं मंदिर आहे आणि त्या चवाटी मातेच्या मंदिरातून या लहानतोर भाविकांची दिंडी या वारीला निघते. या गावचे सुपुत्र कैलासवासी श्री कृष्णाजी नारकर आणि कैलासवासी श्री तुकाराम पावसकर या गावच्या दोन भाविकांनी, भक्तांनी शेकडो वर्षापूर्वीपासून या दिंडीची प्रथा गावातले लहानतोर सर्व भाविक भक्त बरोबर घेऊन त्यांच्या सहकार्याने, मदतीने ही दिंडी यात्रा त्यांनी सुरू केलेली आहे आणि तेव्हापासून अद्यापपर्यंत ती प्रथा चालू आहे. आता या विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी फक्त गाव मर्यादित भाविक भक्त येत होते, मग आमच्या मुंबई मंडळाने, म्हणजे भाविक भक्तांचं एक तरुण मुंबईला मंडळ आहे, त्यांनी स्थानिक भाविक भक्तांच्या, ज्येष्ठ नागरिकांच्या, ज्येष्ठ भाविक भक्तांच्या मदतीने, सहकार्याने असं ठरवलं की या विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये आषाढी वारीला आपण मोठा यात्रोत्सव सुरू करावा. मग त्यांच्या मुंबई मंडळाच्या गावच्या सर्व मंडळींच्या सहकार्याने एक 2-3 वर्षापूर्वीपासून आम्ही हा दिंडी यात्रोत्सव सुरू केलेला आहे. सुरुवातीला गावाच्या शेजारच्या गावातले लोक, भाविक भक्त दिंड्या घेऊन भगवंताच्या पांडुरंगाच्या दर्शनाला येत आहेत. तिथून पुढे 1-2 वर्ष झाली, आता हे तिसरं चौथं वर्ष आहे. या पंचक्रोशीतल्या सर्व भाविक भक्तांना विठ्ठल रखुमाईच्या दर्शनाचा लाभ व्हावा हाच ही यात्रोत्सव सुरू करण्यामागचा हेतू आहे. लहानतोर भाविक भक्तांना, वृद्ध भाविकांना, भक्तांना दूरवर लांब जाता येत नसेल तर त्यांच्या इच्छेसाठी, त्यांना पांडुरंगाचं दर्शन होण्यासाठी म्हणून इथं हा यात्रोत्सव या वारीला आम्ही सर्व गावकरी मंडळीने सुरू केलेला आहे. इथं भाविक आल्यावर काही तासातच त्या भाविकांना, वृद्ध भाविक असतील, बालभाविक असतील, तर त्यांना काही तासातच विठ्ठल रखुमाईचं त्यांच्या इच्छेप्रमाणे भगवंताच्या चरणावर नतमस्तक होऊन मस्तक ठेवून दर्शन घेण्याचा लाभ होतो. <clears throat> आता या विठ्ठल मंदिराच्या समोर विठ्ठल मंदिर आणि विठ्ठल रखुमाई पूर्वाभिमुख त्यांची स्थापना आहे मूर्तींची, आणि समोरच गोटना नावाची नदी वाहते आहे. गोटना उर्फ चंद्रभागा असं त्याचं नामकरण आम्ही केलेलं आहे. त्याचं सांगतो, या नदीचा उगम मंदिराच्या दक्षिण दिशेला झालेला आहे. वर्षाच्या 12ही महिने तिची गंगा वाहत असते, म्हणून तिला गोटना असं म्हटलेलं आहे. तर चंद्रभागा हा शब्द जो मी वापरला याचं कारण, ही नदी उगम पावल्यापासून हिचा 5-6 किलोमीटरचा प्रवास नाधवड्यातून झालेला आहे आणि दक्षिण उत्तर ही वाहिनी आहे. परंतु या मंदिराच्या समोर आल्यावर, या क्षेत्रात या ठिकाणी आल्यावर त्या नदीने ओरिजिनली चंद्रकोरीचा आकार पूर्ण करून ती पूर्ववाहिनी झालेली आहे आणि या नदीला इथं चंद्रकोरीचा आकार आलेला आहे. तो आकार पूर्ण करून पुन्हा ती थेट उत्तर वाहिनी दुसऱ्या गावात जाईपर्यंत उत्तर वाहिनीच आहे. आणि या नदीचा आकार इथं चंद्राच्या कोरीसारखा याच ठिकाणी झालेला आहे, म्हणून गोटना उर्फ चंद्रभागा असं तिथं वाच्यता आम्ही करतो, उच्चार करतो, नामकरण करतो. हिचं जल तीर्थ गंगा ही वर्षाच्या 12ही महिने वाहत असते. आता या विठ्ठलाच्या पांडुरंगाच्या दर्शनाला येणारे जे भाविक आहेत ते या चंद्रभागेच्या तीर्थाचा उपभोग घेऊन तिला नमस्कार करून भगवंताच्या दर्शनासाठी भाविक मागे फिरल्यानंतर नदीच्या काठावर भक्त पुंडलिकाचा आश्रम आहे. भक्त पुंडलिकाचं दर्शन घेऊन भाविक पुढे मंदिराकडे निघाल्यानंतर त्याच्या डाव्या हाताला पाण्याची तळी आहे. त्या तळीमध्ये अहोरात्र रात्रंदिवस चिरकाल दोन्ही झरे कायम वाहत असतात. आता ते झरे आमच्या पूर्वजांनी त्याचा शोध काढला. दोन्ही बाजून हे दोन वाहणारे झरे नदीपात्रापर्यंत वाहत होते. जेव्हा मंदिराची निर्मिती झाली तेव्हा पूर्वजांच्या लक्षात आले, दोन झरे ठराविक अंतरावर नदीपात्रापर्यंत वाहत आहेत, हे कुठून येतात, कसं येतात, काय झालं, याचा शोध काढण्यासाठी त्याचा अंदाज त्यांनी शोध काढला. तर पहिला जो झरा आहे तो पांडुरंगाच्या चरणाखालून वाहणारं तीर्थ आहे. दुसरा जो झरा आहे तो रखुमाई मातेच्या चरणाखालून वाहणारा झरा आहे. मग हे त्यांच्या पायाचं तीर्थ वाहत आहे आणि ते चंद्रभागेमध्ये पाण्यात विलीन होतं. मग त्याचा लाभ विठ्ठल रखुमाईच्या चरणाकडून आलेलं जे तीर्थ आहे त्याचा लाभ भाविकांना व्हावा, सर्वांना भक्तांना व्हावा म्हणून तळी बांधली गेली आणि दोन्ही बाजूला ते दोन झरे वाहत आहे. त्याचा लाभ घेऊन, तीर्थ घेऊन भाविक भक्त पुढे मंदिराकडे निघाल्यानंतर विठ्ठल मंदिराच्या ज्या पायऱ्या आहेत तिथं पहिली पायरी संत नामदेवाचं स्थान आहे आणि ते भाविकांच्या लक्षात यावं, नामदेव भक्ताचं स्मरण करून त्या पायरीला वंदन करून भक्तांनी मंदिरात प्रवेश करावा हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि म्हणून ती पहिली पायरी विशेष प्रकारच्या कलरच्या फरशीने मडवलेली आहे, भाविकांच्या झटकन लक्षात यावं म्हणून. बाकीच्या चार पायऱ्या इतर कलरच्या फरशीने मडवलेल्या आहेत. तिथं संत नामदेव महाराजांचं स्थान आहे. त्यांना नमस्कार करून, त्यांचं स्मरण करून भाविक मंदिरात गेल्यानंतर थोड्या अंतरावर गरुड खांबाची निर्मिती केलेली आहे. त्या गरुड खांबाला नमस्कार करून, त्याचं स्मरण करून भाविक पांडुरंगाकडे, पांडुरंगाच्या दर्शनाला, विठ्ठलाच्या दर्शनाला, पंढरीनाथाच्या दर्शनाला जातात. आणि तिथं गेल्यानंतर भाविकाला त्याच्या म्हणण्याप्रमाणे, इच्छेप्रमाणे, भक्तिभावनेने, श्रद्धेने भगवंताच्या चरणावर नतमस्तक होऊन, मस्तक ठेवून भगवंताच्या चरणाचा, सेवेचा लाभ घेता येतो. अशी या ठिकाणची, या जागेची आणि या ठिकाणची माहिती आहे.
आपण आता बघितलं तर तुम्ही कित्येक वर्ष याचे साक्षीदार आहात या उत्सवाचे. काळानुरूप इथे कसा बदल होत गेला, कसे भाविक या ठिकाणी आता मोठ्या संख्येने येतात, त्याबद्दल काय सांगाल?
आता पूर्वी फक्त गाव मर्यादित, गावातले जे भाविक भक्त होते तेच दिंडी घेऊन विठ्ठल मंदिराकडे यायचे, विठ्ठल रखुमाईला हार तुरे अर्पण करायचे, हरिनामाचा गजर टाळ मृदुंगाच्या वाद्यामध्ये गजर करून हरिनामाचा जय जयकार करून त्या वारीची सांगता व्हायची. मग आता शेजारील किंवा पंचक्रोशीतल्या भाविकांना त्याचा लाभ व्हावा आणि म्हणून हा यात्रोत्सव सुरू केल्यापासून आत्ता गेल्या वर्षापर्यंत हजारो भाविक त्याचा लाभ म्हणजे विठ्ठल रखुमाईच्या दर्शनाचा लाभ घेऊ लागलेले आहेत. त्याच्यामध्ये भरपूर आता सुधारणा झालेली आहे, भक्तांची वाढ झालेली आहे आणि बऱ्याचशा भाविकांना, वृद्ध भाविकांना इथं विठ्ठल रखुमाईच्या दर्शनाचा लाभ घेता येतो. बालभाविक आहेत, त्यांच्या भगवंताच्या भक्तीची एक भावना त्यांच्या मनामध्ये दृढ होते, त्यामुळे भगवंताकडे, त्यांचे सेवेकडे, भक्तीकडे लक्ष लागावेत हा एक त्याचा मागचा उद्देश आहे आणि तसाही लाभ होऊ शकतो.
गुरुजी, आपण आता पाहिलं, तुम्ही सर्व मंदिराची आख्यायिका सांगितली, आत्ता होत असलेला उत्सव, वर्षभरात त्या मंदिरात कोणकोणते उत्सव होतात, ते कशा पद्धतीने साजरे केले जातात?
आता आषाढीला हा यात्रोत्सव 2-4 वर्षापासून मोठ्या प्रमाणात चालू आम्ही केलेला आहे आणि तो सुरू आहे. कार्तिकी एकादशीला त्या वारीला इथं 7 पारांचा हरिनाम सप्ताह असतो. 7 पारांचा रात्रंदिवस अहोरात्र हरिनाम चालू असतं आणि तो सप्ताह कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होतो. बाहेरचे भाविक लोकसुद्धा त्या यात्रेला किंवा कार्तिकी एकादशी या वारीला विठ्ठल रखुमाईच्या दर्शनाला मोठ्या प्रमाणात येऊ लागलेले आहेत. त्यानंतर इथं किरकोळ म्हणजे <clears throat> एखादा गावातल्या लोकांनी, स्थानिकांनी जर एखादा छोटासा उत्सव ठरवला तर तोही कार्यक्रम इथं पूजेच्या प्रमाणात होऊ शकतो आणि असे कार्यक्रम या मंदिरामध्ये वर्षातून चालू आहे.
दादा, काय सांगाल की आता तुम्ही ह्या उत्सव पाहता, गेले 4 वर्ष या उत्सवात झालेला बदल, मोठ्या प्रमाणावरती भाविक इकडे येत आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
यापूर्वी आमच्या गावात आषाढी एकादशी उत्सव हा मर्यादित स्वरूपात होता. फक्त गावातील लोक सर्व मिळून मिळून दिंडी वगैरे काढायचे. आता या 2 वर्षापासून आम्ही सर्व मुंबईस्थित मंडळाने असं ठरवलं की आपण हा आषाढी एकादशी उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करायचा आहे. तरीच आम्ही सर्व गावातील सर्व लोकांना आवाहन केलं. त्याप्रमाणे आता हे सर्व गावातील लोकांचा चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे आणि हा उत्सव मोठ्या प्रमाणात आता साजरा होत आहे.
तुम्ही इथे हा उत्सव पाहताय गेली अनेक वर्ष, कसं वाटतं या उत्सवाबद्दल आणि कसं नियोजन केलं जातं एकंदरीत या कार्यक्रमाचं?
रामकृष्ण हरिमाऊली.
प्रतिपंढरपूर असं मी 2018 साली या शाळेत आलेलो आहे. तेव्हापासून कर्मधर्म संयोगानं शाळेत बसायची जागा नसल्यामुळं मला इथंच वर्ग घ्यायला लागायचे. पण इतकं आनंदी उत्साही वातावरण, अतिशय शांत, म्हणजे मगाशीच आपल्या ग्रामस्थांनी ज्येष्ठ नागरिकांनी सांगितलं की ही चंद्रभागा, हे ज्ञान मंदिर, हे विठ्ठल मंदिर, ह्याच्याबरोबर पाठीमागं ज्ञान मंदिर आहे. आणि ह्या गावात हे पाण्याचं, पाणी म्हणजे जे जीवन आहे, ह्या जीवनाचा हा जो झरा कायम वाहतोय. आणि हा जे पूर्वी छोट्या प्रमाणात इथं जी वारी साजरी केली जायची, आषाढी एकादशी असू दे, कार्तिक एकादशी, पण या मंडळानं हल्ली मुंबई मंडळ, ग्रामस्थ, आमचे ज्येष्ठ नागरिक पांचाळ साहेब, आमचे पाटील, शेटे सर, पावसकर साहेब, आणखी गावातले जी काही ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांनी लक्ष घालून आणि आम्हाला सर्व लहान थोर मुलांनासुद्धा या दिंडीमध्ये सहभागी करून घेतलं. शाळांच्या दिंड्या येतात, तिरवडे जांभवडे पासूनचे लोक ह्या दिंडीमध्ये सामील होतात आणि विठुनामाचा गजर करत इथं ह्या मंदिरामध्ये ते सगळ्या दिंड्या येतात. अतिशय उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण. आणि विशेष म्हणजे ह्या दिंडीमुळं गावातील जे तरुण पिढी आहे त्यांचं लक्ष किंवा त्यांना याच्याबद्दल एक आपुलकी वाटायला लागले. त्यामुळं जो व्यसनाधींचं प्रमाण होतं ते कमी झालेलं आहे. आणि खरोखरच हा विठ्ठल पांडुरंग हा खरोखर इथं अगदी प्रसन्न पावलेला आहे सगळ्यांना. आणि म्हणून नाधवड्यात चांगल्या प्रकारची शेती, चांगल्या प्रकारचं पाणी आणि चांगल्या प्रकारची ज्ञानगंगासुद्धा इथं आहे. आणि त्यामुळं हा जो उत्सव आहे तो गावकऱ्यांच्या मदतीनं जास्तीत जास्त वाढेल याच्यासाठी आम्ही सुद्धा फुल नाही फुलाची पाकळी किंवा इतर काही शारीरिक आर्थिक मदत असेल, आणखी श्रमाचं काय असेल, आणि आमचे विद्यार्थीसुद्धा इतके तुम्ही ज्यावेळी तुम्ही आता याच आमच्या आषाढी एकादशीच्या वेळी असे तल्लीन होऊन नाचत असतात, ते सगळे देहभान विसरून नाचत असतात. आणि म्हणून सगळी दुःख दारिद्र्य सगळं आणि अज्ञान आहे ते सगळं घालवण्याचं काम हा आमचा पांडुरंग हरी करतोय, अशा प्रकारची माझी भावना आहे. आणि मला सुद्धा अगदी जीवनामध्ये आनंद वाटतो इथं आल्यापासून, आणि मला अतिशय मी समाधानी आणि ऋणी आहे.
आमच्या शेटे गुरुजींनी सगळी माहिती सांगितलेलीच आहे. आणि हा कार्यक्रम कसा चालू झाला, काय झालं, ते विठ्ठलाचे हे आमचं नवलादेवीचं मंदिर, थोडक्यात बोलणार मी, नवलादेवीचं मंदिर बांधलं गेलं तेव्हा मूर्ती आणायला आमचे हे रमाकांत पंचायत त्यांच्याबरोबर जायचे, ह्या लोकांबरोबर. आणि त्या वर्षीच आषाढी एकादशी आली, त्यांनी मला, मी इथं गावालाच असायचो पावसामध्ये, मला त्यांनी विचारलं, आप्पा उद्या आषाढी एकादशी आहे, मी स्पीकर लावू का? कारण त्यावेळी छोटेखानी कार्यक्रम होता, शेटे गुरुजींनी सांगितलं. मी बोललो लाव ना. याने संध्याकाळी आणून स्पीकर लावला, पहाटे 5ला चालू केला. आणि मी गुरं घेऊन जात होतो, तर आमचे परशुराम कुडतरकर म्हणजे दाजी, ते तिथं उभे होते. मला म्हणाले, अरे आज कसला कार्यक्रम आहे, स्पीकर कसा वाजतो? तर मी बोललो, दाजी रमाकांताने आज आषाढी हां चांगलं केलं त्याने. आणि सुरुवात जी आहे ना, म्हणजे ह्या आषाढी एकादशीची सुरुवात ह्या रमाकांत पांचाळने केली. त्याच्यानंतर हळूहळू 2-4 वर्ष मग लोकांची दिंड्या पण यायला लागल्या भजनाला. मग ते भजन व्हायला लागलं. मग सगळेच आम्ही पण दिंड्या आणतो, आम्ही पण दिंड्या. आणि मग मुंबईच्या लोकांनी एक विचार केला, असा आहे पंढरपूरच आहे, खरोखरच पंढरपूर आहे. आता ह्याची माहिती त्यांनी तुम्हाला दिलेलीच आहे. कारण इथं शंकर मंदिर आहे, आमचं नवलादेवी मंदिर आहे, सगळी मंदिरं आहेत इथं. पण हे जे आहे ना चंद्रभागाच आहे, शेटे गुरुजींनी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि असे कार्यक्रम आपले चालू होत गेले. आणि 5-6 वर्ष आज हे स्थानिक लोक आणि मुंबईचं आमचं मंडळ त्यांनी एकदम हे करून सुरुवात केलेली आहे. आणि त्याला विठोबानी भरभराट द्यावी, सगळ्यांना चांगली सुबुद्धी देऊन हा कार्यक्रम पुढे जाऊ दे, पंचक्रोशीत पुरते, हीच आमची इच्छा आहे. हरिओम.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. ओ विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेचे काठी डाव मांडिला. वाळवंटी चंद्रभागेचे काठी डाव मांडिला. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
मी सुरुवातीलाच म्हटलं होतं की आपण जिथे जाणार आहोत ते प्रति पंढरपूर म्हणून, आणि मी माझ्या या वाक्याची तुम्हाला प्रचिती आली असेल. जे आपण पाहिलं, जे ऐकलं, त्यावरून तुम्हाला समजलं असेल की साक्षात पंढरीचा पांडुरंगच इथे अवतरलेला आहे. कारण आपण ह्या मंदिराची जी आपण आता जी दृश्य पाहिली, जी कथा ऐकली, ही अगदी तंतोतंत पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिराला पण तिथल्या दृश्याला ही साजेशीच असलेली ही दृश्य आहेत. आपण जर पाहिलं तर ही समोरच गोठणा नदी आहे, मंदिराच्या अगदी भूगर्भातून झरे वाहत आहेत, नामदेव पायरी आहे, पुंडलिकाचं मंदिर आहे. सर्व जी अगदी प्रतिकृती आहे ती संपूर्ण पंढरपूरच्या पांडुरंगाची आहे. त्यामुळे जे भाविक जे भक्तगण आहेत, वारकरी मंडळी जी आहेत, ती दरवर्षी जी आषाढी कार्तिकीसाठी पंढरपुरात विठुरायाच्या दर्शनाला जातात, त्याच भाविकांना देखील इथे तशीच सोय, त्याच पद्धतीचं वातावरण या इथल्या ग्रामस्थ आणि मुंबईकर मंडळींनी निर्माण केलेलं आहे आणि त्याचा लाभ आहे तो ह्या वारकरी मंडळींनी घ्यावा, भाविकांनी घ्यावा. नक्कीच तुम्ही ह्या मंदिराला अवश्य एकदा भेट द्या, मग तुम्हाला समजेल की आपण साक्षात पंढरीच्या पांडुरंगाकडेच आपण गेलो असलेल्याचा देखील आपल्याला भास होईल. कॅमेरामन साहिलसह मी श्रीधर साळुंखे, कोकणसाद live, Vaibhavwadi.
Vitthal Vitthal जय हरी विठ्ठल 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 जय.